गेल्या काही दिवसांपासून उरण रेल्वे स्थानक आणि शहरालगत असलेल्या पाणवठ्यामध्ये अनेक पक्ष्यांनी हजेरी लावल्याने परिसरात किलबिलाट गुंजू लागला आहे. यामध्ये शेकडो फ्लमिंगोजनी हजेरी लावल्याने या रंगीबेरंगी पक्ष्यांना पाहण्यासाठी अनेक प्रवाशांना आकर्षित करीत आहेत. उरण हे पश्चिम किनारपट्टीवर वसलेलं गाव असून समुद्रकिनारा आणि खाड्यांनी वेढलेले आहे. त्यातच गेल्या अनेक वर्षांपासून उरण तालुक्यात पक्ष्यांच्या अनेक देशी-विदेशी प्रजाती या परिसरात दिसून येत आहेत. तर विदेशी पर्यटक असलेले फ्लमिंगो पक्षी हे नित्यनियमाने उरण तालुक्यातील समुद्रकिनारे आणि पाणथळ भागात दिसून येत असल्याने हे पक्षी पक्षीप्रेमींच्या आकर्षणाचा भाग बनले आहेत. उरण तालुक्यातील न्हावा खाडी, पाणजे खाडी, नवीन शेवा परिसर आणि पाणथळ भागात हजारो फ्लमिंगो दिसून येत आहेत. यामुळे पक्षी निरीक्षक, पक्षीप्रेमी, छायाचित्रकार, पक्षीतज्ज्ञ यांच्याकडून आनंद व्यक्त होत आहे.